असं नाही.
हं, हं.
4.5 वर्षाचा असल्यापासून माझ्या आयुष्यात जे जे काही घडलं ते सगळं मला क्रिस्टल क्लिअर आठवतं आहे.
Special, yes.
आणि देवाच्या दयेने I have an elephant's memory, तर त्यामुळे सगळ्या गोष्टी आठवतात.
हं, हं, हं.
तर मला सुदैवानं राजाभाऊ परांजपेंच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली त्या वयात, आणि मी 6 पण पूर्ण नव्हतो झालेलो जेव्हा पिक्चर रिलीज झाला आणि मला ते नॅशनल अवॉर्ड मिळालं.
हं.
तिथपर्यंत मी 5च वर्षांचा होतो असं आपण म्हणू शकतो.
हो.
आणि सुदैवानं असा गुरु लाभला की जो स्वतः ॲक्टर डिरेक्टर होता, आणि त्या गुरुला पाहूनच बहुतेक माझ्या मनात ती इच्छा, चाइल्ड सायकोलॉजी आपण म्हणू शकतो, ती मनात आली असावी की मलासुद्धा ॲक्टर डिरेक्टर बनायचं आहे.
येस. हं, हं, हं. वाह!
माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की माझा मुलगा राज कपूर झाला पाहिजे. राज कपूर म्हणजे प्रोड्युसर, डिरेक्टर, ॲक्टर.
मस्त.
आणि तुम्हाला कदाचित माहीत नसेल, राजजी म्हणजे राज कपूर ह्यांना इंडस्ट्रीमध्ये जेव्हा त्यांना यायचं होतं ते पदार्पण त्यांना करायचं होतं ॲज म्युझिक डायरेक्टर, ॲक्टर म्हणून नाही.
हं. हां?
हां,
ओह! This is new.
कारण ते म्युझिक म्हणजे त्यांचा खूप महत्त्वाचा भाग आयुष्याचा. पण जे नशिबात असतं तेच होतं, त्यामुळे ते ॲक्टर झाले, मग ते प्रोड्युसर डायरेक्टर झाले.
Yes.
पण त्यांचं म्युझिक जे सुपर डुपर हिट नेहमीच होत गेलं आणि होत झालं, त्याच्या मागचं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे राजजी स्वतः होते.
हं, हं, हं.
तर माझ्या वडिलांना असं हवं होतं की माझा मुलगा राज कपूर व्हावा, पण असं मला तरी असं वाटतं की त्यांचं ते स्वप्न बहुतेक परमेश्वरांनी किंवा गणपती बाप्पांनी पूर्ण केलं की मी राज कपूर तर नाही झालो, पण मी एक ॲक्टर, प्रोड्युसर, डायरेक्टर मात्र नक्कीच झालो.
हं. निश्चित.
आणि राजजींनी जे त्यांचं स्वप्न जे होतं ते नाही ते पूर्ण करू शकले, पण मी केलं, मी म्युझिक डायरेक्टर झालो.
केलंय. <laughs> हो.
<laughs>
निश्चित.
तर सुदैवानं तो पहिला चित्रपट मला मिळाला आणि शूटिंगच्या पहिल्या 2 दिवसात मी जरा थोडा चाचपडत होतो की काय थोडंसं हे ते, पण मला काहीतरी ओळखी ओळखीचं वाटत होतं.
हं. हं, हं, हं.
ते का ओळखीचं वाटत होतं याचं कारण मला माहीत नाही, पण मला थोडंसं वाटत होतं. आणि तिसऱ्या दिवशी मला हे जाणवलं. मला आठवतं मी तिसऱ्या दिवसाचा पहिला तास शूटिंगचा मी तिथे बसलो होतो आणि मी सडनली असं बघत होतो, बाकी लाईटिंग वगैरे चाललं होतं आणि मला जाणीव झाली की I belong to this place.
हं. हं.
हे सगळं माझं आहे आणि मी या सगळ्यांचा आहे. आणि तेव्हा ती कशी फिलिंग झाली, तर तो साक्षात्कार म्हणा तुम्ही की काय जे म्हणाल, ते असं झालं की मला असं ती जाणीव झाली की अरे हे तर माझं आहे, आता इथनं कुठेही नाही जायचं.
हं, हं, हं. हं.
हे विश्व माझं आहे, हे universe I belongs to me.
Yes.
कळलं? हा कॉन्फिडन्स खूप डिफरंट आहे.
खूपच वेगळा.
वयाच्या 4.5-5 वर्षाला तो कॉन्फिडन्स येणं ही मला तरी असं वाटतं की दैवी गोष्ट आहे. ह्यात माणसाचा असा काही हात आहे असं मला वाटत नाही.
निश्चित, निश्चित. कुठेतरी तो वरदहस्त होता वरच्याचा आणि ते तुम्हाला जाणीव झाली.
तो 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 त्यांनी जे करायला मला पाठवलं होतं. आणि आज म्हणजे to cut the long story short, हे माझं 61वं वर्ष आहे इंडस्ट्रीमधलं, करिअरमधलं.
हं, हं, हं. येस, हो. हं, हं, हं.
मला तरी असं वाटतं की मी जन्मच घेतलेले आहे इंडस्ट्रीमध्ये येण्याकरता. माझं दुसरं काहीही कार्य नाही, काहीही दुसरं काम करायला मी जन्म घेतलेला नाही, फक्त हेच करायला मी जन्म घेतलेला आहे.
नाही.
I am born to be here. त्यामुळे आता जे मी काय करतोय ते मी काय फेवर करतोय कोणावर <laughs> अशातला काही भाग नाही आहे. I am performing my duties. मी माझं कर्तव्य पार पाडतो.
येस. बरोबर.